Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गावभाग पोलीस ठाण्यात महिलांची जोरदार हाणामारी, मुद्दल व व्याज परतफेडीनंतरही दागिने न दिल्याने वाद. इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी महिलांमध्ये जोरदार हाणामारी झाली. मंगळवार पेठेतील पद्मजा इंगवले यांनी गहाण ठेवलेले दागिने मुद्दल व व्याज परत करूनही परत न दिल्यामुळे गंगा कांबळे व इतर महिलांनी पोलीस ठाण्यातच त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेमुळे पोलीस ठाण्यात एकच गोंधळ उडाला. गंगा कांबळे राहणार टाकवडे वेस यांनी पद्मजा इंगवले यांच्याकडे चार तोळे दागिने गहाण ठेवून सत्याऐंशी हजार रुपये घेतले होते. वेळेवर मुद्दल व व्याज परत केल्यानंतरही इंगवले यांनी दागिने परत करण्यास टाळाटाळ केली. उलट पाच टक्के व्याजाची मागणी करत जातीवाचक शिवीगाळ केली. यामुळे गंगा कांबळे यांनी सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी कुबडगे व सावित्री हजारे यांना घटनेची माहिती दिली. सर्व महिला इंगवले यांच्या घरी जाऊन दागिन्यांची मागणी करत पोलीस ठाण्यात आल्या. पोलिसांसमोरच झालेल्या हाणामारीमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. गंगा कांबळे यांनी इंगवले यांच्यावर शिवीगाळ, धमकी व मारहाणीची तक्रार दाखल केली असून पोलिसांनी इंगवले यांच्याविरोधात गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.